नमस्कार मित्रांनो, आपल्या देशात अनेक सण उत्सव साजरे होतात, पण आज आपण अशा एका खास सणाबद्दल बोलणार आहोत जो आहे बैल आणि मुलांचा. महाराष्ट्राचा हा सण म्हणजे पोळा. चला तर या सणाबद्दल जाणून घेऊया. पोळा का साजरा करतात? यामागे एक सुंदर पौराणिक कथा आहे. पोलासूर नावाचा एक राक्षस बैलाच्या रूपात लहानग्या श्रीकृष्णावर हल्ला करायला आला होता, पण आपल्या बालकृष्णाने त्याचा वध केला. म्हणूनच या राक्षसाच्या नावावरून या सणाला पोळा म्हणतात. पोळा दोन दिवसांचा असतो. पहिला दिवस म्हणजे मोठा पोळा, जो खास बैलांसाठी असतो. वर्षभर शेतात कष्ट करणाऱ्या बैलांना या दिवशी विश्रांती दिली जाते. शेतकरी मोठ्या प्रेमाने आपल्या बैलांना आंघोळ घालतात, रंगीबेरंगी कापडं, घुंगरू आणि सुंदर अलंकारांनी त्यांना सजवतात, त्यांची पूजा करतात आणि त्यांना पुरणपोळीसारखे खास पदार्थ खायला घालतात. हा दिवस असतो बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा. आणि मग येतो दुसरा दिवस, छोटा पोळा, जो मुलांसाठी असतो. कारण श्रीकृष्णाने पोलासुराचा वध लहानपणीच केला होता, म्हणून हा दिवस खास मुलांना समर्पित आहे. मुलं नवे कपडे घालतात, त्यांच्या लाकडी बैलगाड्या सजवतात आणि शेजाऱ्यांकडे फिरायला जातात. त्यांना भेटवस्तू किंवा खाऊ मिळतात. हे अगदी आपल्या भारतीय ट्रिक ऑर ट्रीटसारखं आहे, नाही का? पोळ्याचा सण आपल्याला एक खूप महत्त्वाचा धडा शिकवतो. वजा प्राणी देखील आपल्यासारखेच महत्त्वाचे आहेत. त्यांचा आदर करायला हवा, त्यांच्या कष्टाची जाणीव ठेवायला हवी. हा सण माणसाला आणि प्राण्यांना जोडणारा एक सुंदर पूल आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पोळा बघाल तेव्हा लक्षात ठेवा, हा फक्त एक सण नाही, तर निसर्गाप्रती आणि आपल्या प्राण्यांसोबतच्या नात्याप्रती आदर व्यक्त करण्याचा एक खास मार्ग आहे.